60 वर्ष ज्यांनी इथे कामच केलं नाही तेच समोर येऊन विचारतायत कांदा प्रश्नाचं काय, कांद्यावर बोला. ड्रायपोर्ट येतोय याची सगळ्यात मोठी पोटदुखी आज आमच्या विरोधकांना आहे आणि त्यांना तो होऊ द्यायचा नाहीये. मी कधीच याचा विचार नाही केला की माझ्यावर याचा परिणाम होईल, माझ्यावर गुन्हे दाखल होईल, मला अडचण येईल, माझे राजकीय भवितव्य धोक्यात येईल. मी हा विचार कधीच केला नाही. माझा चॅलेंज आहे, त्यांनी पत्रव्यवहार दाखवावे समोरच्यांनी, कांदा प्रश्नावर काय केलं. की विरोधकांचं वाचन कमी आहे, विरोधकांचा अभ्यास कमी आहे, फक्त कांदा प्रश्न कांदा प्रश्न एवढंच बोलता येतं. राजकारणात मी काम करत असताना मी कधीच कुठल्याच अपेक्षा ठेवत नाही किंवा माझा तो स्वभाव नाही. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये आज मेडिकल कॉलेज मंजूर झाले, त्याचे 52 आज PG seats इथे मंजूर झाले. आज माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये शहरात सुद्धा एकही हेल्थ अँड वेलनेस सेंटर नव्हतं. आम्ही आज 40 कार्यान्वित केले. 60 वर्षामध्ये जे काम झालं नाही ते ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये आरोग्याचं उभं केलं, बेसिक सुविधांवर भर दिला. आणि मला विशेष याचं सांगायचं आहे आणि मला त्या दिवशी खरंच वाटलं की मोदीजी का हवेत आम्हाला. मला असं वाटतं की आम्हाला स्पर्धा मोदीजींनी कामांमध्येच करायला लावली आहे. तुमची स्पर्धा तुमच्याशी व्हायला पाहिजे, विकास कामांसाठी व्हायला पाहिजे. यांच्याकडे नेते नाही, यांच्याकडे विजन नाही, यांच्याकडे देशाच्या विकासाची दृष्टी नाही, यांचं काय आव्हान आहे.
माझ्यासोबत महायुतीच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार भारतीताई पवार आहेत. त्या राज्यमंत्री म्हणून केंद्रामध्ये त्यांनी काम पाहिलंय. त्या आता निवडणुकीला सामोरं जात आहेत. ताई, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही ही लोकसभा निवडणुकीला सामोरं जात आहे?
माझा मतदारसंघ बघाल तर मी म्हणेल नाशिक जिल्हाच हा एक प्रकारे कृषीप्रधान आमचा जिल्हा आहे आणि माझ्या मतदारसंघाची खास ओळख राहिली आहे की कांदा आणि द्राक्ष उत्पादनामध्ये आम्ही अग्रेसर आहोत. मुळात इथल्या शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, इथल्या शेतकऱ्यांना मदत, मग कांदा पीक असेल, द्राक्ष असेल, त्याच्यासाठीच्या वेगवेगळ्या योजना, त्यांना त्या माध्यमातून शेतमालाला चांगला भाव मिळाला पाहिजे. आणि म्हणून गेल्या 5 वर्षापासून मी सुद्धा या विषयावर जास्तीत जास्त काम केलेलं आहे. हे शेतकऱ्यांनी बघितलंय, हे माझ्या जनतेने बघितलंय. इथून पुढे सुद्धा एक शाश्वत मार्ग निघाला पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा सभेमध्ये सांगितलं की इथला मार्ग काढण्यासाठी आपल्याला काही प्रोजेक्ट असतील, काही धोरणं असतील, त्या माध्यमातून नक्कीच मदत केली जाईल. आमचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा पवार साहेब आहेत, त्यांनी सुद्धा वेळोवेळी कांदा प्रश्नावर खूप अशी मोठी मदत केलेली आहे, हे जनतेसमोर आहे. मला एकच म्हणायचं आहे की एक विजन असलेले लीडरशिप आज आम्ही मोदीजींच्या माध्यमातून बघतोय.
आणि त्या विजनमधून आज आमच्या जिल्ह्याला एक मोठा प्रोजेक्ट, ड्राय प्रोजेक्ट मंजूर केला आहे. मला असं वाटतं की 60 वर्ष या प्रश्नावर कोणी लक्ष दिलं नाही किंवा त्याच्यावर काम केलं नाही, फक्त राजकीय मुद्दा ठेवला, कांदा प्रश्न हा राजकीयच ठेवला. खरा फायदा काय होईल किंवा याच्यासाठी काय पॉलिसी येतील, याच्यावर प्रक्रिया उद्योग येतील का, याच्यावर कोणीच काम केलं नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आता मात्र मोदीजींनी ह्या जिल्ह्याकडे विशेष लक्ष देऊन इथे ड्रायपोर्ट मंजूर केला, ज्याची जागाही खरेदी झालेली आहे. केंद्र सरकारने निफाडमध्ये 107 एकर जागा खरेदी केली आहे. हजारो कोटींचं बजेट आज इथे दिलंय. हे कोणासाठी आहे? हे नक्कीच शेतकऱ्यांसाठी आहे. इथून कांदा, इथून द्राक्ष एक्सपोर्ट होणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर जे ऑफिस JNPTचं आहे ते इथे येणार आहे, इथे लॉजिस्टिक उभं राहणार आहे, इथे रोजगार निर्मिती होणार आहे. हे सगळं आमच्या शेतकऱ्यांच्या हितासाठीचाच हा एक सगळ्यात मोठा प्रोजेक्ट पर्याय म्हणून येतोय, त्याचा आम्हाला आनंद आहे.
आता तुम्ही बोलताना शेतकरी आणि कांद्याचा विषय काढला तर कांद्यावरूनच फार वातावरण तापलेलं पाहायला मिळतंय. तुम्ही प्रॉमिस करणार आहात का इथलच्या शेतकऱ्यांना की तुम्ही हे निवडून गेल्यानंतर मोदीजींशी भांडून यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार आहात का?
बघा, मी परत एकदा सांगते की 60 वर्ष ज्यांनी इथे कामच केलं नाही तेच समोर येऊन विचारतायत कांदा प्रश्नाचं काय, कांद्यावर बोला. मला त्यांना विचारायचंय, 60 वर्षात ज्यांनी काम केलं नाही त्यांनी विचारण्याचा त्यांना अधिकार तरी आहे का? ज्यांनी कांदा प्रश्नावर कधी प्रक्रिया उद्योग आणले नाही, ज्यांनी कधी कांद्याची भाव कमी झाल्यावर अनुदान दिलं नाही, कुठल्याही प्रकारच्या योजना आणल्या नाही, आज ते मात्र विचारतायत, कारण त्यांना कळलंय की मोदीजी यावर विशेष काम करतायत. ड्रायपोर्ट येतोय याची सगळ्यात मोठी पोटदुखी आज आमच्या विरोधकांना आहे आणि त्यांना तो होऊ द्यायचा नाहीये. का? तर कारण लोक मोदीजींना परत एकदा म्हणतील की धन्यवाद मोदीजी, एवढा चांगला प्रोजेक्ट आणला. आज ज्या प्रकारची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे, शेतकऱ्यांसाठी घेतली आहे, युवकांसाठी घेतली आहे, गरीब कल्याणासाठी घेतली आहे, महिलांसाठी घेतली आहे, मला असं वाटतं की याच्याने विरोधक धास्तावले आणि म्हणून फक्त आणि फक्त राजकारण करण्याचं काम चालू आहे. मी हात जोडून विनंती करते, आमच्यासाठी शेतकरी हिताचे सगळेच निर्णय हे राजकीय नाही तर कायमस्वरूपी शाश्वत रूपी त्या प्रश्नावर मार्ग करण्यासाठी आहे.
मोदीजीची गॅरंटी तुम्ही आता म्हणाला, तुम्ही इथलच्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याची गॅरंटी घेणार आहात का?
नक्कीच गॅरंटी घेतलीच आहे आणि ते शेतकऱ्यांच्या समोर आहे. 5 वर्ष आम्ही काम करत असताना आम्ही प्रत्यक्ष फील्डवर गेलो, नुकसान झालं असेल फील्डवर गेलो. करोना काळात आमच्या द्राक्षाच्या कांद्याच्या गाड्या भाजीपाल्याच्या अडवल्या असतील, रात्री रात्री पहाटे पहाटे आम्ही त्या गाड्या तात्काळ सोडवण्याचं काम केलं, हे जनतेसमोर आहे. मला असं वाटतं की ह्या कामानेच जनतेचा विश्वास वाढलाय की हक्काचं सरकारवरती मोदीजींच्या रूपाने पाहिजे, राज्यातलं सरकार आमच्या हक्काचं पाहिजे. का तर आम्ही राज्यातून केंद्रातून ते काम करून घेण्यासाठीच, शेतकऱ्यांच्या सेवेसाठीच आहोत आणि म्हणून हा विश्वास आहे जनतेचा. आणि शेवटी हा देश, इतका मोठा देश एका सुरक्षित हातामध्ये पाहिजे, ही भावना आहे सगळ्यांची.
तुमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, काय भानगड आहे नेमकी, कसले गुन्हे आहेत ते?
मी परत एकदा सांगते की आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हितासाठी वेळोवेळी कठोर भूमिका घेऊन आम्ही आंदोलनं केलेत. मी कधीच याचा विचार नाही केला की माझ्यावर याचा परिणाम होईल, माझ्यावर गुन्हे दाखल होईल, मला अडचण येईल, माझे राजकीय भवितव्य धोक्यात येईल. मी हा विचार कधीच केला नाही. आणि आजही माझ्यावर एक गुन्हा दाखल आहे की मी शेतकऱ्यांच्या हितासाठी त्या आंदोलनात गेले, आम्ही जे काय आंदोलन केलं, मागणी केली आणि तो गुन्हा दाखल झाला आहे. परंतु मला त्याच्यात वाईट नाही आहे. मला बरं वाटतं की माझं कुठेतरी ह्या मतदारसंघासाठी, एका शेतकऱ्यांच्या हितासाठी, निर्णयासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो, आम्ही घाबरलो नाही आणि आम्ही वेळोवेळी वाचा फोडण्यासाठी कमी पडलो नाही, म्हणून हा गुन्हा दाखल आहे. मला सांगा ना, विरोधकांनी काय केलंय? विरोधक आता येऊन विचारतात त्यांनी किती वेळा रस्त्यावर उतरले किंवा त्यांनी किती वेळा कांदा प्रश्न हाताळला, त्यांनी दाखवावे मला.
हे चॅलेंज आहे तुमचं त्यांना?
माझं चॅलेंज आहे, त्यांनी पत्रव्यवहार दाखवावे समोरच्यांनी, कांदा प्रश्नावर काय केलं.
तुमचं असं म्हणणं आहे का ताई की त्यांनी काहीच केलं नाही या प्रश्नावर?
माझ्याकडे तर बिलकुल नाही हो, बिलकुलच नाहीये. त्यांचा अभ्यास पण नाहीये, त्यांना ड्रायपोर्टच कळला नाहीये. आमचं दुर्दैव हे की विरोधकांचं वाचन कमी आहे, विरोधकांचा अभ्यास कमी आहे, फक्त कांदा प्रश्न कांदा प्रश्न एवढंच बोलता येतं. आज त्यांना हेही माहिती नाही की हा ड्रायपोर्ट हा दिशादर्शक हा जिल्ह्याचा नाही, उत्तर महाराष्ट्रासाठी सगळ्यात मोठा प्रोजेक्ट येतोय. मी विनंती करते, विरोधाला विरोध वेगळ्या दिशेने होत असेल तर विचार करण्यासारखं आहे, परंतु आज जर आमच्या शेतकरी हितासाठी जर तुम्ही एकत्र याल, सगळे मिळून काम कराल तर नक्कीच या जिल्ह्याचा चांगला एक विकास होईल. म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन हा ड्रायपोर्टचं काम करून घ्या, करण्यासाठीच आम्ही आहोत, ही सुद्धा मी विनंती करते.
तुम्हाला असं वाटतं का की या निवडणुकीच्या नंतर दिंडोरीकरांना एक कॅबिनेट मंत्री मिळेल?
नाही बघा, मी कधीच राजकारणात मी काम करत असताना मी कधीच कुठल्याच अपेक्षा ठेवत नाही किंवा माझा तो स्वभाव नाही. मी एकच बघते की माझ्याकडून या माझ्या जिल्ह्याला असेल, माझ्या समाजाला, माझ्या नागरिकांना, माझ्या इथल्या ग्रामस्थांना माझ्याकडून जे काही काम माझ्याकडनं करता येईल ते करून घ्या. मी स्वर्गीय ए.टी. पवार साहेब माझे सासरे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घडलोय. त्याच्यामुळे त्यांनी जे जे सांगितलं की एक प्रकारची सेवा तुम्हाला करायची आहे म्हणून तुम्ही ह्या क्षेत्रात या, नक्कीच आजही मी त्याच मार्गावर चालते. मी कुठलाही कधीच असा विचार किंवा काही ठरवून हे केलेलं नाहीये. मी माझं जे आहे ते सगळ्या जिल्हावासियांसमोर आहे. मी जिल्हा परिषद लढली, 2 वेळा मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले, तेव्हा बी जनतेने चांगला मला आशीर्वादच दिलाय. मी जेव्हा पहिल्यांदा पहिली महिला खासदार झाली इथून, तेव्हाही जनतेने भरभरून आशीर्वाद दिले आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि माझ्या ज्येष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मी आभारी आहे माननीय देवेंद्रजींचे, माननीय गिरीशभाऊ महाजनांचे, की त्यांनी एक प्रकारची मला माझ्यावर विश्वास टाकला आणि काम करण्यासाठी कायम प्रोत्साहन दिलं. त्यांनी सांगितलं की ह्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी तुम्ही कमी पडू नका. माननीय मोदीजींनी माझ्यावर विश्वास टाकला, माननीय अमितभाई शाह, आमचे प्रदेशाध्यक्ष नड्डाजी, बावनकुळे साहेब. मला असं वाटतं की ह्या सगळ्या नेत्यांची एकच अपेक्षा आहे की या प्रश्नांवर काम करा, त्यासाठी झटत राहा. आणि माझं सरकार असताना सुद्धा मी वेळोवेळी ह्या प्रश्नांना घेऊन त्या माध्यमातून मांडण्याचं काम केलंय. मी स्वतः पार्लमेंटमध्ये कांदा प्रश्नावर, द्राक्ष प्रश्नांवर अनेक वेळा बोलली आहे. सत्तेत असून सुद्धा आम्ही हे प्रश्न मांडले, सकारात्मकतेने सोडून घेतले आणि माझं हक्काचं सरकार आहे म्हणून ह्या गोष्टी शक्य झाला, त्याच्यात मला आनंद आहे. मी कुठलाही माझा त्याच्यामागे स्वार्थही नाही आणि मी तर आभारी आहे की या जनतेने मला आशीर्वाद दिले. मी आभारी आहे या देशाच्या सेवेमध्ये मी कुठेतरी काम करण्याच्या कामी आले. मी आभारी आहे की मी करोनासारख्या संकट काळामध्ये ह्या मातृभूमीच्या सेवेमध्ये माझ्या जनतेच्या आशीर्वादाने काम करू शकले. आणि मला असं वाटतं की याच्यासारखा आनंद काय आहे, या आयुष्यात येऊन तुम्ही ह्या सेवेमध्ये आलात तर त्याची एक चांगली नोंद होते आणि हीच दिशा देणारे संस्कार आमच्यावर आदरणीय पंतप्रधानांनी टाकले.
तुम्हाला पहिल्या टर्ममध्ये ना आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्रीपदाची संधी मिळाली. त्याचा काय फायदा झाला तुमच्या दिंडोरी मतदारसंघाला आणि एकूणच देशभरात तुम्ही काय उपक्रम राबवले आणि विशेष करून दिंडोरीकरांना काय दिलं तुम्ही या मंत्रिपदाच्या काळामध्ये?
नाही बघा, निश्चितच तुम्ही म्हणालात तसं एकदा मंत्रिपदाची जबाबदारी आल्यावर निश्चित जबाबदारी मोठी आहे, देश मोठा आहे, काम वाढलंय. परंतु अशा काळात मी काम केलं की करोनाचा संकट काळ होतं आणि तेव्हा प्रचंड एक प्रकारची मॅनेजमेंट जी सिस्टीम असते, वॅक्सिन बनलंय, वॅक्सिन पोचवायचं आहे, गावोगावी ते पोचवायचं आहे, पहिला डोस झाला की नाही, दुसरा डोस झाला की नाही, हे मॉनिटरिंग करणं, यामध्ये मला केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीयांचे जे आमचे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांचं मार्गदर्शन लाभलं. अतिशय जोमाने आमचे सगळे अधिकारी, दिल्लीचे सगळे अधिकारी, ऑफिसर पण आमच्या रात्रंदिवस त्या कामामध्ये पूर्णपणे व्यस्त होते. आणि स्वतः माननीय पंतप्रधान मोदीजींनी जवळपास सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी VC द्वारे जवळपास 20 VC केल्या. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की इतकं काम त्या काळामध्ये वेगाने चालू होतं. एक वेगळा एक्सपिरियन्स मी त्या याच्यात बघितलं की कशी इमर्जन्सी टॅकल करायची असते. माझ्या मतदारसंघाला नक्कीच याचा फायदा झाला की इथे काही अडचणी असतील, महाराष्ट्रात काही अडचणी असतील तर ते सोडवण्यासाठी मी माझ्या मंत्रालयातनं मला मदत करता आली. इतर राज्यांमध्ये आम्ही व्हिजिट केल्या, जिथे कमी आहे तिथे पोहोचण्यासाठी आम्ही पोचलो तिथे. आणि इतर याच्याबरोबरच माझ्या मतदारसंघामध्ये बघा, मोदीजींनी सांगितलं की आमच्या प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये आज मेडिकल कॉलेज मंजूर झाले, त्याचे 52 आज PG seats इथे मंजूर झाले. ते NMCच्या माध्यमातून मीही त्यामध्ये केंद्र सरकारकडून ते पाठपुरावा केला, त्यांची मदत झाली आणि म्हणून माझ्या जिल्ह्यात सुद्धा आज 52 सीट PGचे मंजूर झाले, ती विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. भविष्यात आम्हाला आता MBBS सीटसुद्धा मंजूर करून घ्यायचे आहेत, जेणेकरून इथे एक चांगलं मेडिकल कॉलेज उभं राहिलं तर ह्या जिल्ह्याला त्याचा फायदा होणार आहे. चांगलं शिक्षण आणि चांगले उपचार पद्धती, एक प्रकारची सुविधा इथे वाढणार आहे. आणि त्याचबरोबर प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी हेल्थ केअरमध्ये आम्ही जे काम उभं केलं आहे, ज्याचा उल्लेख स्वतः पंतप्रधान मोदीजींनी केला की इथे जवळपास 600 हेल्थ अँड वेलनेस सेंटर पहिल्यांदा उभे राहिले.
हम्म, हम्म.
एक प्रकारची मोठी सिस्टीम, त्यामध्ये डॉक्टरांची, नर्स यांची नियुक्ती असेल, याच्यातनं प्रायमरी सेवा देण्यासाठी प्रामुख्याने भर दिला गेला.
हम्म.
आज माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये शहरात सुद्धा एकही हेल्थ अँड वेलनेस सेंटर नव्हतं. आम्ही आज 40 कार्यान्वित केले, अजून 60 ची कामं चालू आहेत. हे उदाहरण आहे की जेव्हा आमच्या इथला निधी फक्त 50-60 कोटी मिळायचा आम्हाला आमच्या जिल्ह्याला आरोग्य विभागाकडून, आज तो आम्ही जवळपास 450 कोटींपर्यंतचं बजेट करून तो वाढवला आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही आज 100 खाटांचं ऑक्सिजनेटेड बेड तयार केलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही centre of excellence paediatric unit सुरू केलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलला बळकटी करण्यासाठी आम्ही मदर अँड चाइल्ड जी विंग आहे ती निर्माण केली आहे. आणि तसंच तालुक्याच्या ठिकाणी कुठे 20 खाटा असतील तिथे अजून ॲडिशनल 30 वाढवल्या, कुठे 50 वाढवल्या. बघा, 60 वर्षामध्ये जे काम झालं नाही ते ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये आरोग्याचं उभं केलं, बेसिक सुविधांवर भर दिला, टेलिकन्सल्टेशन सारखी सुविधा आणली, आरोग्य मंदिरमची माध्यमातून काम सुरू केलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मोदीजींनी जी गॅरंटी दिली आहे आयुष्यमान कार्ड, ते हेल्थ अँड वेलनेसच्या माध्यमातून प्रायमरी लेवलमध्ये सुद्धा ते कार्ड देण्याचं काम आणि ज्याच्यातनं 5 लाखाची एक मदत त्या पेशंटच्या परिवाराला मिळते, पेशंटला मिळते, हे काम उभं केलंय. हे खूप मोठं काम आहे. कदाचित याचा आज अंदाज येणार नाही, पण जेव्हा संकट येतं एखाद्या घरात, जेव्हा आर्थिक गरज पडते, तेव्हा मात्र हे कार्ड किती महत्त्वाचं आहे हे येऊन आम्हाला पेशंट स्वतः सांगतात.
हम्म, हम्म.
मला असं वाटतं की याचा एक चांगला इम्पॅक्ट, एक चांगला रिझल्ट मिळतोय. आणि खास करून मी मोदीजींचे आभारी मानते की त्यांनी खास करून ट्रायबल भागामध्ये जो सिकल सेल ॲनिमिया आहे, आम्ही सुद्धा वेळोवेळी त्यांच्याकडे हा विषय मांडला, मागणी केली आणि त्यांनीही सांगितलं की आपल्याला याच्यात काम करायचं आहे.
हम्म, हम्म.
आणि ह्या वर्षीच्या बजेटमध्ये त्यांनी सिकल सेल ॲनिमियासाठी टेस्टिंगसाठी सुद्धा बजेट दिलं आणि आज आमच्या प्रत्येक जिथे ट्रायबल आमचे पॉप्युलेशन आहे त्या राज्यांमध्ये हे टेस्टिंगचं काम चालू झालंय आणि नाशिक जिल्ह्यातही आम्ही तो करतोय.
हम्म. ताई, तुम्ही डॉक्टर आहात. डॉक्टर असल्याचा फायदा झाला हेल्थ मिनिस्ट्री सांभाळत असताना?
मी असं म्हणेल की जेव्हा आमचे गाईडच आदरणीय मोदीजी आहेत आणि जे त्यांचं विजन इतकं प्रचंड मोठं आहे की त्या अनुभवातनं त्यांनी घेतलेले निर्णय आणि एक प्रकारचा जो कॉन्फिडन्स आहे तो त्यांनी दिला. नक्कीच एक डॉक्टर म्हणून त्याचा मला फायदाच झाला की कुठल्या ठिकाणी काय कमी आहे, कसं आपल्याला टॅकल करता येईल. आणि मग डॉक्टर मनसुख मांडवियाजी आणि मला त्या माध्यमातनं काम करत असताना ह्याचा नक्कीच फायदा झाला की आपलं क्षेत्र असल्यावर आपल्याला पटकन तिथे पोचता येतं किंवा काय त्याच्यातनं सोल्युशन काढता येतील यासाठी मदत होते. परंतु मला असं वाटतं की आभा कार्ड जे आहे, जे आपलं डिजिटल हेल्थ कार्ड आहे, याचा विचार तर मी देखील डॉक्टर म्हणून केला नव्हता, पण पंतप्रधान मोदीजींनी मात्र ते इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली आणि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तुमचं हेल्थ रेकॉर्ड येणार ही फार मोठी गोष्ट भारतामध्ये होते.
हा दिंडोरी हा मतदारसंघ आदिवासी बहुल आहे, आदिवासी बांधव या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. पाण्याचा प्रश्न म्हणजे पिण्याचं पाणी असेल, जलसिंचन असेल, या संदर्भात तुमच्याकडे काय विजन आहे? आता 5 वर्षाचा काळ तुमचा गेला, पुढची 5 वर्ष संधी मिळाली तर काय त्याच्यामध्ये प्लॅन?
नक्कीच हा खूप महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटतं की जेव्हा प्रत्येक ठिकाणी समृद्धी आणायची असेल तर तिथे बेसिक सुविधा देण्याची फार गरज आहे आणि त्या दृष्टीने माझ्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वेगवेगळे प्रश्न तर आहेत, परंतु पाणी प्रश्न हा आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आणि कालच आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं की इथल्या पाण्याच्या प्रश्नासाठी जो नारपारचा आमचा प्रकल्प आहे तो मार्गी लावण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि तो मार्गी लावण्यासाठी सरकार, राज्य आणि केंद्र मिळून हे काम करणार आहेत आणि त्याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान मोदीजींचीच मदत मिळणार आहे. हा माझ्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. आज जलजीवनच्या माध्यमातून माझ्या जवळपास 1200पेक्षा जास्त गावांमध्ये ही या जिल्ह्यामध्ये ही योजना राबते. ते काम पूर्ण करून घ्यायचं आहे आणि एक सक्सेसफुल पोहोचणं त्या योजनेचं माझ्यासाठी मोठी आमची मी म्हणेल गरज आहे. ते काम पुढे ठेवलं आहे. आणि ट्रायबल भागामध्ये बघा, आजपर्यंत 60 वर्ष परत मी म्हणेल की कोणीही असा विचार नाही केला की इथे सुद्धा इंग्लिश मीडियमच्या शाळा पाहिजे. पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी की त्यांनी सांगितलं आदिवासी मुलांना सुद्धा CBSEच्या धर्तीवरची एक क्वालिटी एज्युकेशन देणारी शाळा उघडायला हवी. आणि आज पूर्ण भारतामध्ये आमच्या 600पेक्षा जास्त शाळा उभ्या राहत आहेत, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल. आमच्या ह्या नाशिक जिल्ह्यात आणि माझ्या चारही तालुक्यांमध्ये माझ्या मतदारसंघात कळवण, सुरगाणा, पेठ, दिंडोरीमध्ये या शाळा उभ्या राहत आहेत. आमच्या भागातल्या मुलांनी पण पुढे येऊन आपल्या भविष्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, त्यांना जे काय बनायचं आहे, IAS बनायचं आहे, त्यासाठी या शाळेचा फार मोठा उपयोग होणार आहे. आणि मला असं वाटतं ती माझी जबाबदारी आहे की हे पूर्ण करून घेणं, ते पूर्ण करून घेण्यासाठी सुद्धा माझे प्रयत्न आहेत. आणि शिक्षण, आरोग्य, बेसिक सुविधांमध्ये या 5 वर्षामध्ये प्रचंड मोठं काम उभं राहिलं आहे आणि पुढच्याही 5 वर्षात ही कामं आम्हाला पुढे न्यायची आहे. आणि सुरत चेन्नई हा महामार्ग आहे जो माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून होतोय. तर मला असं वाटतं त्याचा एक चांगला फायदा आम्हाला शेतकऱ्यांना होणार आहे, व्यापार व्यवसायाला होणार आहे. या सगळ्या गोष्टींबरोबर रेल्वेची जी मागणी आहे, बऱ्याचशा रेल्वेंच्या काही स्टॉपेजेसची ती करायची आहे. एअर कनेक्टिव्हिटीसाठी आमचं नाशिकचं एअरपोर्ट आहे ते विस्तारीकरण करण्याची गरज आहे. ह्या बेसिक सुविधा च्यासाठी काम झालं की आपोआप लोकांना त्याचा फायदा होतो आणि लोकांना ते गरजेचं पण आहे असं त्यांच्या रोजच्या व्यवहारामध्ये दिसतं की काय गरज आहे नेमकी, त्या डेव्हलपमेंटची गरज आहे.
एक रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू होतं आणि त्यामध्ये अनेक भारतीय विद्यार्थी अडकलेले होते. त्यामध्ये नाशिकचे पण अनेक विद्यार्थी होते, ते सुखरूप त्यांच्या घरी आलेत. त्यावेळेस तुम्ही काय मदत केली नेमकी?
नक्कीच बघा, आपण विचारलेला प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे आणि कदाचित मला असं वाटतं की मी त्या त्या काळामध्ये मी स्वतः ती परिस्थिती जवळून बघितली. दिल्लीमध्ये आम्ही होतो आणि त्या काळामध्ये लीडरशिप आपली किती एक स्ट्रॉंग लीडरशिप कशी असावी त्याचं उदाहरण मी बघितलं की या काळामध्ये आपले जवळपास 23,000 नागरिक विद्यार्थी तिकडे होते आणि यांना सुरक्षितपणे आणण्यासाठी एक इमर्जन्सी मीटिंग घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी कंटिन्युअस त्याच्यामध्ये वॉच ठेवून होते, लक्ष ठेवून होते. आणि मला विशेष याचं सांगायचं आहे आणि मला त्या दिवशी खरंच वाटलं की मोदीजी का हवेत आम्हाला, तर 2 तास ते युद्ध थांबवलं, 2 तास ते युद्ध थांबवलं आणि सांगितलं की आमच्या भारतीय मुलांना, विद्यार्थ्यांना, नागरिकांना सुरक्षित आणायचं आहे. मला असं वाटतं की तो 2 तास म्हणजे आमच्यासाठी इतकी महत्त्वाची गोष्ट होती की जगामध्ये आज आम्ही भारतीय म्हणून आमच्या विचारांना तिथे ऐकलं जातंय, हे फक्त मोदीजींमुळे. आणि मला आठवतं की माझ्या इथे ऑफिसमध्ये रात्री आई वडील येऊन भेटले, जे इथले मुलं आहेत त्यांचे त्यांनी माहिती दिली.
त्यावेळेचा कुठला असा हळवा प्रसंग आठवतो का?
नक्की नक्की. मला असं वाटतं की त्या काळामध्ये आई वडील म्हणून माझ्याशी काही आई आई माता बोलत होत्या, वडील मेसेजेस करत होते आणि मी सुद्धा इथलं माझं जे ऑफिस आहे ते खुलंच होतं त्यांच्यासाठी. आम्ही तात्काळ इथून ते नंबर घेऊन एम्बेसीला पाठवले. माझ्या मंत्रालयाने समोर मंत्रालयामध्ये संपर्क केले आणि आम्हाला तात्काळ रिप्लाय मिळत होते. माझी मंत्री महोदयांशी बोलणं होत होते आणि एक प्रकारचे लगेच मदत उभी राहत होती. आम्ही आईवडिलांना सांगत होतो की काळजी करू नका, आपली मुलं सुरक्षित येत आहेत. आणि त्यामध्ये पंतप्रधान मोदीजींनी प्रत्येक मंत्र्यांना एक प्रकारची जबाबदारी दिली होती की एअरपोर्टवर जा, तुम्ही स्वतः थांबा. आणि काही मंत्री महोदय तर त्या म्हणजे फ्लाईटमध्ये तिकडे विद्यार्थ्यांना पण भेटायला गेले, तिथेही थांबले होते. मी सुद्धा इथली एक प्रतिनिधी म्हणून मी पण एअरपोर्टवर थांबली होते आणि जी मुलं येत होती त्यांना त्यांच्याशी भेटत होतो, त्यांना बोलत होतो आणि त्या येणाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू पण होते आणि त्यांनी एकच सांगितलं की आम्हाला खरं भारत काय आहे तो तिथे समजला, कळला आणि मोदीजींची पॉवर, एक मोदीजींची ताकद काय ती आम्ही तिथे अनुभवली की जेव्हा बाकीचे बाजूला होतो त्याने आम्हाला मात्र भारतीय झेंडा बघून आम्हाला जाऊ दिलं जात होतं. मला वाटतं तो शहर म्हणजे तो शहारे आणणारा प्रसंग होते. मुलं तिरंगा घेऊन आले होते आणि तिरंगा घेऊन भारत माता की जय म्हणून आम्ही आलो, तर तो क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता आणि देशाला, आमच्या देशाला एक प्रकारचा गौरवान्वित करण्याचं काम वेळोवेळी पंतप्रधान मोदीजींनी केलं हे आम्ही स्वतः अनुभवलं.
आता 4 दिवसावर मतदान आले, जरा राजकीय प्रश्नाकडे तुम्हाला घेऊन जातो. चांदवड आणि नांदगावमध्ये गेल्या वेळेस तुम्हाला चांगली लीड होती, यावेळेस ती लीड कायम ठेवायची की त्याच्या पुढे जाणार आहेत, कशी रणनीती आहे?
मी तर आभारी आहे, परत एकदा मी आभारी आहे की माझ्या जनतेने, माझ्या इथल्या नागरिकांनी या मुलीवर, बहिणीवर विश्वास ठेवला. मला मागच्या वेळेस प्रचंड असा मोठा जनाधार, मोठा आशीर्वाद दिला. मी ह्यावेळेसही आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करते की तुमच्या या बहिणीला आशीर्वाद द्या. 20 तारखेला मतदान आहे, कमळ ही निशाणी आहे, कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून आपण आशीर्वाद द्या. आणि जसं आपण मागे म्हणालात की नक्कीच चांदवड असेल, नांदगाव असेल, येवला, निफाड ह्या तालुक्यांनी प्रचंड मोठा लीड दिला. यावेळेस माझी अपेक्षा नक्कीच आहे. यावेळेस तर माझी अपेक्षा सगळ्यांकडूनच आहे. त्याच्यामध्ये माझा चांदवडही कमी पडणार नाही, नांदगावही कमी पडणार नाही, येवलाही कमी पडणार नाही, निफाडही कमी पडणार नाही, माझा स्वतःचा कळवणही कमी पडणार नाही आणि दिंडोरीसुद्धा कमी पडणार नाही. माझे साही विधानसभा मतदारसंघ हे आदरणीय मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील असा माझा विश्वास आहे. आणि आम्ही त्याच विश्वासाने सांगतोय की आम्हाला परत एकदा नरेंद्र मोदीजी हवेत, कारण आम्हाला देश सुरक्षित हवा आहे, कारण आम्हाला या देशाचा विकास करायचा आहे. आमच्या आज योजना राबतायत ज्या चांगल्या पद्धतीने घरोघरी योजना आज पोहोचतायत, याचं सगळं श्रेय मी देते की नरेंद्र मोदीजींसारख्या खंबीर नेतृत्वामुळे आज ह्या चांगला विकास आम्ही बघू शकतोय. आणि मला वाटतं की इथला जो आमचा ड्राय प्रोजेक्ट असेल तो भविष्यात आम्हाला साकारायचा आहे, म्हणून आम्हाला परत एकदा नरेंद्र मोदीजी हवेत. आमच्या इथल्या सगळ्या विकास कामांसाठी माझे सहाही विधानसभा, माझा पूर्ण दिंडोरी लोकसभा मतदारसंघ कुठेही कमी पडणार नाही. आणि खास करून माझी नारी शक्ती, माझी महिला शक्ती जी आहे, मी माझ्या माता भगिनींना सुद्धा सांगते की तुम्ही तुमचे आशीर्वाद दिलेत म्हणून आज देशामध्ये अनेक असे चांगले, तुमच्या एका एका मतदानामुळे देशामध्ये चांगला असा परिणाम दिसतोय. ह्या सगळ्यांना मिळून मी विनंती करते की तुमचं एक एक मतदान हे देशासाठी आणि एक एक मतदान हे परत एकदा नरेंद्र मोदीजींसाठी द्या आणि आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मतदारसंघाचा आणि खास करून कांदा, द्राक्ष, भाजीपाला, डाळिंब या प्रश्नांवर काम करण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही, एवढं मात्र मी विनंती करते.
अशी ताई तुम्ही मतदारांना आता ग्वाही दिली, मात्र महाविकास आघाडीचे भास्कर भगरे या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्या आव्हानाकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, मी एकच म्हणते की आम्हाला आव्हान जनतेच्या कामांसाठीच आहे.
हम्म, हम्म.
आम्ही विरोधकांना कुठल्याही प्रकारे कुठलंही आव्हान करू आमची इच्छा नाही, कारण 60 वर्ष त्यांना दिले होते, 60 वर्ष त्यांनी काही केलं नाही.
हम्म,
आता मात्र आम्ही 10 वर्षापासून मोदीजींच्या नेतृत्वाखाली काय केलं हे आम्ही समोर मांडलंय.
हम्म,
तो एक स्पीड जनतेने बघितला आहे. मेडिकल कॉलेजची संख्या वाढली आहे, IIT वाढले, IIM वाढले, एम्स वाढले, हॉस्पिटल वाढले. हा जो रेकॉर्ड आहे आम्ही हा समोर ठेवला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्हाला आमच्याशी स्पर्धा करून पुढे जायचं आहे. मागच्या वेळेस जर हे काम 5 वर्षात इतकं केलं तर आता पुढच्या 5 वर्षात त्याचा आम्हाला अजून एक चांगला स्पीड वाढवायचा आहे.
हम्म,
मागच्या वेळेस जर मी निधी आणला असेल तर अजून जास्त निधी बजेट माझ्या प्रत्येक गावाला पोचवायचा आहे. मला असं वाटतं की आम्हाला स्पर्धा मोदीजींनी कामांमध्येच करायला लावली आहे.
हम्म,
तुमची स्पर्धा तुमच्याशी व्हायला पाहिजे, विकास कामांसाठी व्हायला पाहिजे. माझ्या मतदारसंघाला माझा पूर्णपणे प्रत्येक प्रश्नाच्या समस्या सोडवण्यासाठी फायदा झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि मला असं वाटतं 60 वर्ष विरोधक काही करू शकले नाही. जे राहुल गांधीच स्वतःचे मतदारसंघात उभे राहू शकत नाही, त्यांनीच तो मतदारसंघ सोडून दुसरीकडे गेले. यांच्याकडे नेते नाही, यांच्याकडे विजन नाही, यांच्याकडे देशाच्या विकासाची दृष्टी नाही, यांचं काय आव्हान आहे हे तर देशच बघतोय. आम्हाला सगळ्यांना मोदीजी हवेत, आम्हाला सगळ्यांना मोदीजींच्या नेतृत्वात हा देश पुढे घेऊन जायचा हे ठरलेलं आहे.
हम्म.
आणि ज्या राहुल गांधींनी कांदा प्रश्नावर शेतकऱ्यांचा अपमान करत पार्लमेंटमध्ये शेतकऱ्यांच्या प्रती विरोधाची भूमिका घेऊन वॉकआउट केलं, तो कांदा प्रश्नच यांना कळला नाही, तर हे काय काम करतील? आणि म्हणून माझी विनंती आहे की आम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहोत आणि आमची सरकारच याच्यातनं शाश्वत मार्ग काढणार, ही गॅरंटी आहे.
शेवटचा प्रश्न आहे ताई तुम्हाला, तो फार अत्यंत महत्त्वाचा आहे. महायुतीचे जे काही तुमचे घटक पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, त्यांची साथ कशी मिळते आणि विशेष करून या पट्ट्यामध्ये छगन भुजबळ यांचं मोठं नाव आहे, त्यांची मदत कशी मिळते या निवडणुकीत?
जे नाही, मी एवढंच म्हणेल की माझ्या सगळेच महायुती, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, मनसे, रासप, RPI ह्या सगळ्यांच्याच माध्यमातून आज आमची पूर्ण महायुती या प्रचारात आघाडीवर आहे.
हम्म,
या प्रचारामध्ये सर्वजण सहभागी होऊन सगळ्यांनी शेवटी मोदीजी हवेत म्हणून एकत्रित साथ दिलेली आहे. मी आभारी आहे माननीय अजितदादा पवारांचे, मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आभारी आहे, मी माननीय भुजबळ साहेब आहेत, माननीय झिरवाळ साहेब आहेत, आमदार सुहास अण्णा कांदे आहेत, आमदार राहुल दादा आहेर आहेत, आमदार दिलीप काका बनकर आहे, आमदार नितीन भाऊ पवार आहेत, या सगळ्यांचे आभारी आहे की यांनी एक चांगली विकासाला साथ दिली. आणि त्याचबरोबर माझ्या सगळ्या विधानसभा मतदारसंघातील आमचे सगळे मित्रपक्ष आहेत, ते एकदम एक दिलाने, एकजुटीने आणि फिर एक बार मोदी सरकार या भावनेने काम करतायत. आमची एकच की या देशाप्रती जो सन्मान राखलेला आहे, एक आमच्या आस्थेचा जो श्रीराम मंदिराचा 550 वर्षापासूनचा एक मी म्हणेल की जो सगळ्यांना उत्कंठा लावणारा प्रश्न होता तोही मार्गी लागला आहे. त्याच्यामुळे जनतेला विश्वास आहे की आमचा सन्मान, आमच्या देशाचा सन्मान राखण्याचं काम मोदीजींनी केलं आहे आणि म्हणून फिर एक बार मोदी सरकार.
ताई, तुम्ही आमच्याशी बातचीत केली, धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.